AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
कर्मवीर भाऊराव पाटील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा पिंपळदरी, तालुका अकोले येथे सतरंजी व घड्याळ वाटप कार्यक्रम उत्साहात संपन्न. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर विश्वासराव आरोटे, सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई, तसेच संपादक, दैनिक समर्थ गावकरी यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या हस्ते आश्रमशाळेत सतरंजी व घड्याळ वाटप कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाला सन्माननीय संजयजी फुलसुंदर, व्यवस्थापक, दैनिक समर्थ गावकरी यांची विशेष उपस्थिती लाभली. विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना सतरंजी व घड्याळाचे वाटप करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन करत भविष्याच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
विद्यार्थी हा कलाकार असतो. आम्ही ज्यावेळेस कोपऱ्यात बसायचो त्यावेळेस आमच्या पुस्तकाला कवर असायचे, बाई असली का तिला आम्ही बाप्या बनवायचो. आणि आता एवढे आम्ही कलाकार असायचो का कोपऱ्यातले मुलं म्हणल्यानंतर ते शिक्षक म्हणायचे, तुम्ही शाळेत येऊच नका, तुम्ही आई वडिलांना डुबू नका. आणि खरे जर पाहिलं तर मी इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत मला माझं स्वतःचं नाव पण लिहिता येत नव्हतं, मला इंग्रजीचं काहीच कळत नव्हतं. मी उलट कोपऱ्यात बसल्यानंतर म्हणायचं, कॉपी करणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असा मी विद्यार्थी. पण इयत्ता दहावीला मला देखील एक चांगला शिक्षक भेटला, मला देखील महाबाप भेटला त्याने. कारण आम्ही कोपऱ्यात बसल्यानंतर आम्ही एवढं विचित्र असायचो का शिक्षकाने घाबरावं, शिक्षकांनी मला घाबरावं म्हणून आम्ही त्या शिक्षकांपुढे हे करायचो. पण जीवनामध्ये सर्व काही करत असताना आम्ही कोपऱ्यात असल्यानंतर इयत्ता दहावीला मी नववी नापास, माझे सगळे कोपऱ्यातले मित्र नववी नापास, आम्हाला दहावी ढकलायचं आणि ही बॅग काढून टाकायची म्हणून 30+ म्हणजे 35 आणि प्लस असे ढकलून दिलो. पण दहावीला आम्हाला देखील एक चांगला शिक्षक भेटला. इतकं मारलं, इतकं मारलं का तर मार खात असताना मला इथं 2-3 टाके पडले, रक्त गेलं, पण आम्ही त्या शिक्षकावर उरकलो नाही, कारण शिक्षकाची चुकी नव्हती. शिक्षक आम्हाला सांगायचे, आम्ही टिंगल टवाळी उडवायचो. पण जीवनाचा खरा शिल्पकार तो शिक्षक आम्हाला भेटला. आम्हाला एवढं मारलं कारण त्याच्या शिक्षकाचा तास चालू असल्यानंतर आम्ही फिरायचो, बागडायचो, बाहेर जायचो. पण ज्यावेळेस आम्हाला मारलं, रक्त निघालं, आम्ही घरी तक्रार केली नाही. पण त्या दिवशी त्या शिक्षकांचं मार आमच्या जीवनाला आज आकार देऊन गेला. कारण इयत्ता दहावीमध्ये आम्ही असणारे विद्यार्थी आणि त्या दिवशी निश्चय केला, मार खाला, रक्त निघालं, त्या रक्त वाया जाऊन द्यायचे नाही ही भावना आम्ही सर्वांनी धरली आणि 65 नंबरला मधुकरराव पिचड विद्यालयामध्ये मी 65वा क्रमांकाचा विद्यार्थी. मला वाटलं सुद्धा नाही, पण 6 महिन्यानंतर बाकोबा कोबाको 16 प्रमेय उपप्रमेय पक्ष साध्य सिद्धता असा आम्ही अभ्यास केला आणि वर्गामध्ये मी तिसऱ्या क्रमांकाने आलो. सांगायचं तात्पर्य, दहावीच्या आपल्या जीवनाला पॉईंट कधी मिळतो? दहावी नंतर आपण एका वेगळ्या याच्यामध्ये जायचं असतं आणि दहावी पास झाल्यानंतर मग आम्हाला कॉमर्समध्ये जाण्याचं, कारण त्या कॉमर्सला त्यावेळेस कोणी जात नसायचं, पण ते शिक्षकांनी आमच्या वडिलांना सांगितलं तुम्ही याला कॉमर्सला टाका. कॉमर्सला गेलो. जीवनामध्ये आज राज्य सरचिटणीस पदावर काम करत असताना 27,000 पत्रकारांचं काम करत असताना मला सरचिटणीस आणि कॉमर्स या विषयाने इथपर्यंत आणलं. आज मी एका पेपरचा वितरक, मालक, 2 न्यूज चॅनलचा मालक झालो आणि संपूर्ण राज्यभरात नाही तर गोवा, दिल्ली, बेळगाव, गुजरात, ओडिसा, छत्तीसगड अशा 7 राज्यांमध्ये मी राज्य पत्रकार संघाचं काम करत असताना या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो. पत्रकारांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन वेगळा जरी असेल तर आपण 80% सर पत्रकारिता करत असताना 20% पत्रकारिता करायची, 80% सामाजिक काम करत असताना हे काम करण्यात आलं. मला तुम्हाला सर्वांना एवढंच सांगायचं आहे, मी आज जे तुमच्या पुढे आहे, फक्त 2 मिनिटं ऐका, मी आज जे तुमच्या पुढे बोलतोय हा मी एक तुमच्या विद्यार्थी दशेतला एक विद्यार्थी होतो, पण जीवनामध्ये मी यश हे मिळवलंच पाहिजे, कारण यश मिळवण्याचा प्रत्येकाला हे आहे. पण सगळेच इंजिनियर झाले तर लेबर कुणी व्हायचं? प्रत्येक जण इंजिनियर होणार नाही, प्रत्येकाची बुद्धिमत्ता ही वेगळी असेल, पण ध्येय सोडू नका, यश प्रत्येकाच्या पाठीमागे आहे हे मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. कारण मी आज NKT Nanjibhai Khimjibhai Thakkar Khanawala या ट्रस्टमध्ये काम करत असताना या संस्थेमध्ये 90,000 मुली आमच्याकडे शिक्षण घेत आहेत आणि ह्या शिक्षण घेत असताना त्या ठिकाणी निर्भयपणे शिक्षण देता यावं यासाठी NKT ग्रुपच्या माध्यमातून संपूर्ण ठाणे, सातारा या भागातील काम करते. तुम्ही देखील तुमच्या आईवडिलांचं स्वप्न साकार करायचं असेल तर तुम्ही देखील चांगले शिक्षण घ्या. वडिलांच्या प्रमाणे वडिलांचा जे तुमचा संकल्प असेल, प्रत्येक बापाला मुलगी प्यारी असते, प्रत्येक बापाला मुलगी प्यारी असते, म्हणून माझ्या प्रगतीचा मूल्य माझ्या मुलीने दिला, म्हणून त्या दिवशी तिचं नाव मी सोनेरी ठेवलं, मुलाचं नाव मी छत्रपती ठेवलं. तुम्ही देखील काहीतरी करायचं, काहीतरी होणार, प्रत्येकाने जिद्द ठेवा. असं म्हणायचं नाही तर माझी परिस्थिती गरीब, शिक्षण आणि परिस्थितीचा काही संबंध नसतो. तुम्ही म्हणा, मी लहानपणी मी इयत्ता 8वीला असा संकल्प केला होता की मी एका 4 चाकी गाडीतून फिरवून आणि मी जीवनामध्ये 9,45,000 स्कॉर्पिओ गाडीमध्ये मी फिरलो. मी साहेब होईन ही कल्पना मी ठेवली, मी साहेब झालो. लोक मला साहेब मी स्वतः साहेबांना आणि सगळ्यात शेवट करतो, ही रयत शिक्षण संस्था, या रयत शिक्षण संस्थेने आवाज बदल केला. कारण तुम्हाला सांगतो, मी कोतरेश्वर मध्ये आठवीला असताना माझं होतं विश्वनाथ, आणि ज्यावेळेस आम्ही आम्हाला असलेली मुतारी टॉयलेट साफ करायचो. आम्ही आमच्या आईवडिलांना कधीच सांगितलं नाही का आमच्याकडून शिक्षक हे करून घेत आहे, आणि आमचे आईवडील देखील सांगत नव्हते, म्हणत नव्हते. आमचे आईवडील उलटे सांगायचे, तुम्ही एक एक तास शाळेचं प्रांगण स्वच्छ केलं, इथं लक्ष्मी आहे, इथं स्वच्छता असेल तिथे लक्ष्मी नांदते. म्हणून तुम्हाला मी विद्यार्थ्यांना एक सल्ला देईन, या शाळेमध्ये आणि आमच्या काळात ज्यांनी ज्यांनी शिक्षकाचा मार खाल्ला ते चांगल्या पदावर कामावर गेले, पण जे शिक्षकांवर गुरकले ते गुरवलायला गेले. म्हणून जीवनामध्ये तुम्ही कधी शिक्षकांच्या तक्रारी करायच्या नसतात. शिक्षकांनी मारलं याचा राग कधी मनात ठेवायचा नसतो. त्याचं कारण असं आहे, ज्यांनी आता मी तर इतका मार खाल्लेला आहे का, मार खाऊन अंग त्यावेळेसच मजबूत होतं. तुमच्यासारखं तुम्ही माऱ्या माऱ्या करायच्या पण डोकं फोडायचं नाही. मित्र, तिथे उदाहरण तुम्हाला देतो. हा एक माता राहिली, कोणती राहिली सांगा बरं? त्याच्याशिवाय आपलं काहीच चालत नाही, दैनंदिन उपक्रमच चालत नाही. ती एक माता आहे. हा बुद्धी कुठं माता राहिली, ती आपल्याला प्रत्येक गोष्टी लागते. आपण नदीवर जरी गेलो तरी तिची आपल्याला गरज वाटते. हा मी सांगतो, नदी माता कोणती नदी, ती माता आहे का नाही? तिच्याशिवाय आपण पाणी पिल्याशिवाय काय करतो का? हा, मग जीवनामध्ये ह्या गोष्टी आपण माता किती आहेत हे लक्षात ठेवायचं. आणि तुम्हाला विद्यार्थ्यांना एक सूचना जीवनामध्ये, आता 2च मिनिटं घेतो, जास्त वेळ तुमचा घेत नाही. मी मैत्रीच्या बद्दल सांगतो. जीवनामध्ये इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत जी मैत्री असते, इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतची मैत्री, ए करतम का शांत बस, अरे इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतची जी मैत्री असते ती कृष्ण सुदामेची मैत्री असते, ती कृष्ण सुदामेची मैत्री असते. आणि इयत्ता 11वी ते 12वी पुढची जी मैत्री असते ती घातकी मैत्री असते. मी नेहमी सांगत असतो, आजही मी या पदावर काम करत असताना माझ्या शालेय जीवनातले मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा अडचण आल्यानंतर आपण पहा, मला एक उदाहरण देतो. ज्यावेळेस एखादा मुलगा विचित्र वागतो ज्यावेळेस एखादा मुलगा विचित्र वागतो त्यावेळेस त्याचे आईवडील जर त्यांनी एखाद्या पुढाऱ्याला सांगितलं, तुमचा मुलगा आमचा मुलगा विचित्र वागतो, दोन गोष्टी तुम्ही समजून सांगा, असा जर त्याला सांगितलं, तो पुढारी जर त्या मुलाला सांगायला गेला तू विचित्र वागतो नीट वाग, त्यावेळेस तो मुलगा म्हणतो तू तुझ्या घरचं बघ, तुझे मुलं बघ, मला शिकू नको. पण तेच आई वडील जर त्याच्या मित्राला सांगितलं तुझा मित्र विचित्रवाणी वागतो, त्याला दोन गोष्टी समजून सांग, ज्यावेळेस तो मित्र त्या मित्राला सांगतो तू नीट वाग, नीट राहा, तुझे आईवडील बोलतायत, तू माझा मित्र आहे, पण तो मित्र त्याच्या आईवडिलांना कधी फिरून बोलत नाही. पुढाऱ्याने जर बोलला तर तो मुलगा आईवडिलांना घरी येऊन म्हणतो तुम्ही मला शिकू नका, त्याचे मुलं काय लायकीचे आहे. पण आपला मित्र आपल्याला सांगितल्यानंतर आपण मित्राचं डावलत नाही, आईवडिलांना बोलत नाही. उलट आईवडिलांना एवढा विश्वास असतो का याचा मित्र एवढा परिपक्व आहे आणि याचा मित्रांनी सांगितल्यानंतर हा सुधारला आणि तो सुद्धा मित्राचा ऐकतो. म्हणून मित्र देखील महत्वाचे असतात. म्हणून तुम्ही आज पहिली ते दहावी पर्यंतचे तुम्ही जे मित्र आहात हे जीवनभराचे निस्वार्थी मित्र आहात. आज तुम्ही जर उच्च पदावर जर गेलात, आता माझ्याकडे माझे मित्र आल्यानंतर मी माझ्या ऑफिसला बोर्ड लिहिलेला आहे, खाजगी कामासाठी रात्री 12 नंतर फोन करा. पण माझा मित्र जर आल्यानंतर मग मंत्रालयात जा, वरिष्ठ अधिकारी जा, पण तुम्ही जर म्हणले डायरेक्ट आले, अरे मी तुझा इयत्ता 8वीचा मित्र, मी तुझा 5वीचा मित्र, तो आरे कार्यामध्ये मंत्री देखील ऐकू शकतो, आरे कार्यामध्ये कलेक्टर सुद्धा ऐकू शकतो. म्हणून ही मैत्री महत्वाची आहे. आणि ह्या मैत्रीमध्ये उच्च पदावर गेल्यानंतर आपल्या मित्राला अडचण आली तर त्या टायमाला मदत करण्यासाठी तो मित्र निस्वार्थीपणे मदत करत असतो. म्हणून तुम्ही जीवनामध्ये किती लांबून गावावरून आले पण इथे तुमची नाळ जोडली, विचारांची एकमेकांची नाळ जोडलेली आहे. सुखात नव्हे पण दुखात तुम्ही उभे राहणारे कृष्ण सुदाम्यासारखे सर्व वर्ग मित्र आहात आणि हीच खरी मैत्री आहे. आणि 11वी 12वी नंतर तुम्हाला जे मित्र भेटतात ते तुम्हाला स्वार्थी बनवणारे असतात, ते तुम्हाला बिघडवणारे असतात, ते नशेमध्ये फिरणारे मित्र असतात. म्हणून ह्या मैत्रीला तुम्ही कधी विसरू नये, हीच मी तुम्हाला माझ्या जीवनात खरी गोष्ट सांगत असतो. म्हणून तुम्ही जीवनामध्ये चांगले मित्र निवडा. हे मित्र तुमचे निस्वार्थी मित्र आहेत आणि यामध्येच तुम्ही चांगल्या प्रकारे जीवन तुम्ही करू शकता. कारण उच्च पदावर गेले तरी देखील पुढला मित्र, आजही मी सांगतो, माझा एखादा मित्र एखाद्या गावचा असल्यानंतर मी त्याच्या लग्न कार्याला गेल्यानंतर मी आजपर्यंत 14,970 गॅस कनेक्शन प्रत्येक मुलीला मी देत असतो. मला बहीण नव्हती, मात्र प्रत्येक मुलीच्या लग्नाला मला जी पत्रिका येईल त्या प्रत्येक मुलीच्या लग्नाला मी एक गॅस कनेक्शन देत असतो. त्याचं कारण असं असतं का ती मुलगी इतकी महत्वाची असते. कारण मला मुलीच्या बद्दल आम्ही इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण घेतलं, त्यानंतर मी JDC आणि BCom झालो, मी जर्नलिझम केलं, त्यानंतर मला अमेरिकन सरकारने डॉक्टरेट पदवी दिली. आज मी LLB शेवटच्या वर्षाला मी वकिलीचा याच्यामध्ये परीक्षा देण्याचं काम करतो. मला तुम्हाला एवढंच सांगायचं, कधी जीवनामध्ये हार मानू नका. विद्यार्थी वसतिगृहामध्ये राहिल्यानंतर खरं माणसाला शिक्षण मिळतं, खरं जीवन जगण्याचं साधन मिळतं. शहरी भागामध्ये इमारती आहेत, अनेक ग्रामीण भागामध्ये इमारती आहेत, तिथे विद्यार्थी नाही. इथे विद्यार्थी आहे, इथं मदतीचा ओघ झाला पाहिजे. ही कल्पना आज माझ्या मनाला भावली. म्हणून मी तुम्हाला जीवनात नेहमी सांगेन, मला नेहमी कोपऱ्यात बसणारे विद्यार्थी आवडतात. कोपऱ्यामध्ये कोण कोण बसतं मला सांगा. कोपऱ्यामध्ये कोण कोण बसतं? तुमच्या शाळेला कोपरा असेल ना? नाही? मग कोपऱ्यात.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.